लोकसभा निवडणूक ही देशाची असल्यामुळं स्थानिक नेते मंडळींनी मतदारांवर कितीही दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी तुमची निवडणूक येऊ द्या, त्यावेळी तुम्हाला मदत करतो, यावेळी काही सांगू नका असा सूर काही मतदारसंघामध्ये उमटल्याची चर्चा आहे. याचा फटका कोणत्या उमेदवाराला बसणार आहे हे 4 जूनलाच समजणार आहे. दरवेळीपेक्षा यावेळचा लोकसभा निवडणुकीचा ट्रेंड हा बदलल्यामुळं नेत्यांच्या कोलांडोळ्या आणि कार्यकर्त्यांचं मौन यामुळं जनतेच्या मनात एक सुप्त लाट होती. ती लाट नेमकी कोणाच्या बाजूने कौल देईल याची उत्सुकता आता ताणली गेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे 12 ते 13 दिवस शिल्लक राहिलेत. या पार्श्वभूमीवर नेत्यांना देखील आता निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे सांगणं अवघड झालं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूरमध्ये आमदार राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी तगडी फाईट झाली. या फाईटमध्ये काँग्रेसचा असा दावा आहे की यावेळी कोणत्याही परिस्थितीत प्रणिती शिंदे या निवडणूक लढणार, कारण 2014 आणि 2019मध्ये असलेली जी मोदी लाट आहे ती पूर्णपणे ओसरली होती. ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर गाजली, त्यात धार्मिक मुद्दा हा मोठा होता. त्याशिवाय विविध जाती आणि धर्मावरती मत मागितली गेल्याचाही परिणाम निवडणुकींवर झाला. आमच्या विचारधारणेच्या मंडळींनी आम्हाला संपूर्णपणे सहकार्य केलं, त्यामुळे आमचा विजय या निवडणुकीमध्ये निश्चित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मोहोळ, पंढरपूर शहर मध्य, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर असे 5 तालुके हे 100% काँग्रेसच्या बाजूला राहिलेले आहेत. त्यामुळं कोणी कितीही दावा करत असलं तरी यावेळी परिवर्तन हे अटळ आहे असं पदाधिकारी ठासून सांगू लागलेत. प्रणिती शिंदे यांनी आमदारकीची हॅट्रिक केली, त्यामुळे त्यांची सुरुवातीपासूनच सोलापूरमध्ये क्रेज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य असल्यानं प्रणिती शिंदे यांच्यासमोर मोठं आव्हान असलं असं चित्र रंगवलं गेलं होतं. परंतु जसजशी निवडणूक पुढे गेली तसं प्रणिती यांच्या बाजूने वातावरण हे बदलत गेलं आणि अनेक नेते मंडळींनी त्यांना जाहीर पाठिंबा देऊन त्यांना त्यांची शक्ती ही उभी केली. लोकांना धर्म आणि जातीच्या नावावर मतं मागितल्याचा मुद्दा हा पटलेला नाही. विकासाचं राजकारण हवं होतं. महागाई, बेरोजगारी यासारख्या गोष्टींचा विचार यावेळी महिला वर्गानं केल्यानं तुम्हाला या निकालातून स्पष्ट होईल असे काँग्रेसचे नेते जे काही आहेत छातीठोकपणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारत हा महासत्ता होणार आहे. शेकडो वर्षांपासून श्रीराम मंदिराचा मुद्दा भाजपने निकाली काढला. देशात रस्ते विकास, ग्रामीण विकासाचा अजेंडा हा महत्त्वपूर्ण ठरला. मोदी लाट असूनही ओसरलेली नाही. हिंदुत्वाचा मुद्दा हा प्रभावी ठरला. राज्यात नंतरच्या 2.5 वर्षात महायुतीचं सरकार आलं, त्याचाही फायदा या निवडणुकीमध्ये होणार आहे. शिंदे शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप हे तिन्ही पक्ष ज्यावेळी एकत्र आले, या तिन्ही पक्षांची ताकद ही भाजपच्या पाठीमागं असल्यामुळं भाजपला सर्वाधिक जागा मिळतील आणि पुन्हा एकदा भाजप हा नंबर 1चा पक्ष बनेल असा दावा भाजप मंडळींकडून केला जात आहे.
भाजपला अक्कलकोट शहर, उत्तर, दक्षिण सोलापूर आणि मोहोळ या चार तालुक्यांवरती मोठा विश्वास आहे. या चार तालुक्यात गेल्यावेळी मिळालेल्या मतधक्क्यांपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल. भाजपचे नेते मंडळी निवडणुकीचं विश्लेषण करताना दिसतात, पण धक्कादायक वास्तव्य असं आहे की राज्यामध्ये मध्यंतरीच्या काळात फोडाफोडीचं राजकारण झालं. दर 8 ते 10 दिवसाला कोणीतरी नेता कोणत्या तरी पक्षामध्ये जातो. सर्रास वातावरण हे राज्यामध्ये पाहायला मिळालं. कोण कुठे आहे हे कळायला तयार नाही. शेवटपर्यंत ही स्थिती राहिली. अशाही परिस्थितीमध्ये पक्ष नेतृत्वाच्या दबावामुळे नेते मंडळींनी आपापल्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं, पण जनतेनं यावेळी प्रत्येकानेही म्हटलंय की बटन दाबताना मात्र स्वतःच्या मनाचा सारासार विचार करून मतदान केलंय. यावेळी नेते मंडळींचं फार कोणी ऐकलं नाही. जनतेनंच निवडणूक हातात घेतलेली होती, ही वस्तुस्थिती आहे आणि ती ग्रामीण भागामध्ये प्रत्यक्षात पाहायला मिळाली. मतदारसंघामध्ये अनेक मोठ्या प्रचार सभा झाल्या. गावागावात कॉर्नर सभाच्या माध्यमामधून जरी वातावरण ढवळून निघालं असलं तरी ग्रामीण भागातील जनता कुठेही व्यस्त झालेली नाही. त्यामुळं मनातील जी सुप्त लाट होती ती सुप्त लाटच आता कोणाला घरी बसवते हे पाहावं लागेल आणि या सुप्त लाटेचा कौल कोणाच्या बाजूने लागणार आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.